आपली वांग्याची भाजी खूपच छान झालेली, कशी बनवली चला बघूया. खानदेशी सुगरण चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. इथं लहान वांगे मी अर्धा किलो घेतलेले आहेत. हे लहान काटेरी वांगे चवीला खूपच छान लागतात. मी दाखवल्याप्रमाणे आपल्याला देठ थोडंसं कापून घ्यायचं, मधोमध वांग्यांना चिरून घ्यायचं आहे. मीठ भरण्यापूर्वी बघून घ्यायचे की कुठं किडलेले वगैरे तर नाही ना. मी जसं दाखवते ना तसं मीठ थोडंसं घ्यायचं चिमटीमध्ये आणि त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आपल्याला, पाण्यामध्ये नाही टाकायचे वांगे. वांग्यांना असं मीठ भरल्यामुळे ना त्याचं काळपट पाणी निघून जातं व खाताना आहे ना वांगं आपल्याला खूपच चविष्ट लागतं. तुम्हाला अजून एक वांगं मी तशा पद्धतीने चिरून दाखवते. मी सर्व वांग्यांचे देठं कापून घेतले व सर्व वांगे मी मधोमध चिरून घेतलेले आहेत तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. वांग्याचा मसाला बनवण्याकरता इथं मी 5 चमचे चटणी घेतली, अर्धी चमचे हळद घेतलेली आहे, लहान वाटीभर कूट घेतलेलं आहे, 1 चमचे जिरं घेतलं आहे, 10 लसूण पाकळ्या आणि अर्धी वाटी खोबरं मी किसून घेतलेलं आहे. हे सर्व आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊ व गरम मसाला वाटताना घालूया. इथं मी लहान मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी आता खोबरं, लसूण वगैरे सर्व घालून घेते. साधारण 2 चमचे पाणी टाकून मी सर्व वाटून घेते. अर्धी चमची गरम मसाला घातलेला आहे आणि 1 चमची मीठ घालून घेतलेलं आहे. 1 वाटी मी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती पण आता आपण वाटून घेऊया. आता हे सर्व मसाला आपण मिक्सरमध्ये व्यवस्थित वाटून घेऊया. जेवढं बारीक वाटता येईल तेवढं बारीक वाटल्याने भाजी आपली तेवढीच चविष्ट लागते. आता एक वांगं घेऊया व त्याच्यामध्ये हाताने मसाला भरूया. आपण पूर्ण मसाला भरून घ्यायचा आहे. तुम्हाला मी अजून एक वांगं भरून दाखवते. हे पहा, असं मसाला भरून घ्यायचा आहे आपल्याला. आता सर्व वांग्यांमध्ये आपण मसाला भरून घेऊया. तुम्हाला दाखवल्याप्रमाणे पूर्ण वांग्यांमध्ये मी मसाला भरून घेतलेला आहे. गॅस पेटवून घेतलेला आहे व त्याच्यावर कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मी आता 4 पळ्या तेल घातलेलं आहे, थोडीशी मोहरी घातली, थोडं 1 चमचा जिरं घातलं. आता एक एक करून आपण सर्व वांगे सोडून घेऊया कढईमध्ये. सगळे वांगे टाकायचेत आपल्याला, मीडियमच गॅस ठेवायचा आहे. आता सर्व वांगे मी कढईमध्ये टाकून घेते. आणि आता हलक्या हाताने आपल्याला खालीवर करायचे ते वांगे.
आता कढईमध्ये मी झाकणी ठेवते व झाकून देते. साधारण 5-10 मिनटाकरता कमी गॅसवर आपण झाकून देऊया वांगे. कढईवर मी आता झाकणी झाकून दिलेली आहे. झाकणी उघडून बघते आता मी. आपले वांगे तेलामध्ये छान तळले गेलेले आहेत. आता आपण एक ग्लास पाणी टाकून घेऊया वांग्याच्या भाजीत. परत आपण झाकणी ठेवूया कढईवर. गॅस आता मीडियम करायचा आहे. वांग्याची भाजी आता पूर्णपणे झालेली आहे. आता मी तुम्हाला दाखवते वांग कसं शिजलं ते बघण्याकरता. देठ दाबून बघायचं. देठ जर दाबलं गेलं त्याचा अर्थ आपलं वांगं पूर्णपणे शिजलेलं आहे. वांग्याची भाजी आपली झालेलीच आहे, पण मला रस्सा हवा होता म्हणून त्याच्यामध्ये एक ग्लास गरम पाणी मी भाजीत घातलेलं आहे. वांग्याची भाजी भाताबरोबर, पोळीबरोबर, भाकरीबरोबर खूपच छान लागते. आपल्या वांग्याच्या भाजीला आता छान प्रकारे उकळी आलेली आहे. आता आपण ती सर्व करूया. तुम्ही पण वांग्याची भाजी ह्या प्रकारे करून बघा आणि तुमची भाजी कशी झाली ते मला कमेंट्समध्ये सांगा. तुम्हाला जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज मला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.